बैल कसा असावा? आता बैल आपा कसा असावा?
बैल खर तर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे बैलाचे कान आहेत.
हम्म.
हा बैलाचे कान हा छोटा कान असला पाहिजे, फार मोठे बंबाटणे कान नसावेत, मोठे कान नसावेत. हे एक महत्वाचा भाग आहे. हे शिंग आहेत, ह्या शिंगामध्ये दोनच बोट अंतर बसलं पाहिजे. किती? या कांद्यामध्ये दोन्ही शिंगाच्या मध्ये दोनच बोट अंतर बसलं पाहिजे आणि हे शिंग असं गोल बांगडीसारखं असलं पाहिजे. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की ही हे जे डोळे आहेत ना, हे डोळे असे छोटे असावेत, नाकपुडी काळी असावी, ह्या बुबळाला केस काळे असावीत, बैलाच्या ह्याला गळंगुटी नसावी.
हम्म.
ही याला गळंगुटी म्हणतात, परंतु ह्या बैलाला अजिबात कसलीच गळंगुटी नाहीये. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा, ह्याचे जे तळ आहेत, हे तळ असे गोल असले पाहिजेत, काळे असले पाहिजेत.
हम्म.
तिसरा मुद्दा, बैलाला हे बेंबाट आहे, हे बेंबाट दिसले नाही पाहिजे.
हम्म.
तिसरा मुद्दा, हा जो भोवरा आहे हा भोवरा एकच वशिंडाच्या पाठीमाग असला पाहिजे, दोन भोवरे नसावेत.
हम्म.
हा एक मुद्दा. वशिंड फार मोठंही नसावं आणि फार छोटं पण नसावं, हाही खऱ्या अर्थाने एक मुद्दा आहे. आणि दुसरा मुद्दा, हा जो चौक आहे हा चौक फार मोठा रुंद असावा.
हा.
ज्याच बैलाचा चौक रुंद त्याला.